बातमी आहे अमरावतीमधून बच्चू कडू यांच्या संदर्भातील. अमरावतीमध्ये बच्चू कडूंच्या मोर्चाला आता सुरुवात झाली आहे. कडू जानकर धनगर वेशामध्ये मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. कर्जमाफीबाबत मुख्यमंत्र्यांनी स्पष्टता करावी अशी मागणी बच्चू कडू यांची आहे. शेतकऱ्यांची पोलिसांकडून अडवणूक करण्यात आल्याचं बच्चू कडू यांचं म्हणणं आहे. धनगरांच्या मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. धनगर मेंढपाळांच्या विविध मागण्यांसाठी आणि सोबतच शेतकऱ्यांची कर्जमाफी यासह शेतमजुरांच्या मागण्यांसाठी Prahar चे अध्यक्ष बच्चू कडू हे आक्रमक झालेले आहेत. त्यांच्या मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे. अमरावतीच्या गाडगेबाबा मैदानापासून ते अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावरती हा मोर्चा धडकणार आहे आणि या मोर्चामध्ये शेळ्या, मेंढ्या आणि घोडे देखील सहभागी झाले आहेत. या मोर्चाला सुरुवात झालेली असून बच्चू कडू आणि महादेव जानकर हे धनगर समाजाचे पारंपरिक वेशभूषेमध्ये मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. तर घोंगडी घालून बच्चू कडू आणि महादेव जानकर मोर्चामध्ये उतरले आहेत. यावेळी बच्चू कडू यांनी पोलिसांवरती देखील गंभीर आरोप केलेला आहे. आमच्या कार्यकर्त्यांना आणि शेतकऱ्यांना पोलिसांकडून अडवलं जात आहे, पोलिसांनी आंदोलन करताना अडवू नये असं देखील बच्चू कडू यांनी म्हटलंय. तर अमरावतीमध्ये बच्चू कडू आणि महादेव जानकर यांचा हा मोर्चा सुरू झालेला आहे. विविध मागण्यांसाठी हा मोर्चा आहे. घोंगडी घालून पारंपरिक वेशभूषेमध्ये या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. अमरावतीमध्ये या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. Prahar चे अध्यक्ष बच्चू कडू विविध मागण्या घेऊन रस्त्यावरती उतरलेले आहेत. धनगर मेंढपाळांच्या विविध मागण्यांसाठी आणि सोबतच शेतकऱ्यांची कर्जमाफी यासह शेतमजुरांच्या मागण्यांसाठी Prahar चे अध्यक्ष बच्चू कडू आक्रमक झाले आहेत. ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. अमरावतीच्या गाडगेबाबा मैदानापासून या मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे. बच्चू कडू निवडणुका झाल्यानंतर त्यांचा हा पहिला मोर्चा आहे. थेट सरकार विरोधात त्यांची ही भूमिका आपण पाहतोय. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी संदर्भात आपली स्पष्टता करावी, कर्जमाफी शेतकऱ्यांना देणार की नाही याबाबतची स्पष्टता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी करावी अशी मागणी बच्चू कडू यांनी केलेली आहे. अमरावतीमध्ये बच्चू कडू यांच्या मोर्चाला सुरुवात झाली आहे.
हिंदू मेंढपाळ बांधवाचा हा प्रश्न आहे. एकंदरीत जर आपण विचार केला तर यांना चराई बंदी केली, वनकायद्यानं यांना जगणं कठीण केलं आणि एका इकडे चराई बंद आहे, त्याच्यामुळं मेंढपाळांना चारणांना जगाव कसा हा मोठा प्रश्न आहे. बाहेर राज्यातले काही जनावरं आल्यानंतर त्याच्यातून रोगराई येतो, त्याचे वेगळे प्रश्न राज्यामध्ये निर्माण होत आहे. म्हणजे दोनही एकूण उपाशी राहणारा मेंढपाळ बांधव आहे. राहाले घर नाही, शिकाले व्यवस्था नाही, सगळे भटकत असल्यामुळं शाळेची व्यवस्था सरकारनं अजूनपर्यंत केली नाही, वसतिगृह नाही, विमा नाही. मेंढरं मेले तर ते तसेच मेले जातात. हजारो मेंढरं फक्त फॉरेस्टच्या कायद्यामुळं मरतात. आणि मग या सगळे धोरण याचाला व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून मेंढपाळासह हिंदू शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची माफी आम्ही या निमित्तानं करतो आहे.